नमस्कार, मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वजरी मसाला कसा तयार करायचा, कसा बनवायचा शिकवणार आहे. कालच्या video त मी तुम्हाला वजरी कशी साफ करायची अगदी सोप्या पद्धतीत ती दाखवली आहे. वजरीचा उग्रवास येऊ नये म्हणून कोणत्या कोणत्या टिप्स दिलेल्या आहेत. जर तुम्ही तो video पाहिला नसाल तर नक्की माझा वजरी साफ कशी करावी हा video पहा आणि त्यानंतर वजरी मसाला तयार करायला घेऊया. इथे बघा, आता मी स्वच्छ साफ केलेली वजरी घेतलेली आहे. आपली ही वजरी अर्धा किलो आहे, साफ स्वच्छ करून एवढ्या प्रमाणात झालेली आहे. तिला मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घेऊन वाटण केलेलं होतं. ते वाटण लावून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलेले आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे, त्यात 2 तेजपत्ता आणि 10 ते 12 पाकळ्या ठेचलेलं लसूण घातलेलं आहे. लसूण छान परतून दिलेला आहे. त्यानंतर मोठे बारीक चिरलेले 2 कांदे घातलेले आहेत. कांदे देखील आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर फोडणीमध्ये आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे. जे आपण वजरीला लावलेलं तेच हिरवं वाटण आपण 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर कांदा छान परतून लाल झालेला आहे. आता त्यात आपण तुम्हाला आवडतील तेवढे मसाले घाला. इथे मी आगरी स्पेशल मसाला घातलेला आहे, धणा पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेली वजरीचे पीसेस घालणार आहोत. छान वजरीलाही छान परतून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून मसाला सर्व तुकड्यांना एक समान लागेल. आता त्यानंतर मसाला जळू नये खालून म्हणून त्यासाठी आपण इथे अर्धा कप पाणी घालणार आहोत आणि पुन्हा वजरी छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आता वजरीला आपल्याला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण मंद गॅस करून ठेवायचा आहे. आणि वजरीला इथे मी 20 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. वजरीला असं बघा छान अशी शिजून अर्धी आपली शिजलेली आहे, पूर्ण शिजलेली नाही आहे अजून. मधी मध्ये आपल्याला याप्रमाणे चेक करायचे जेणेकरून ती खाली लागू नये. इथे मी सगळी स्टीलची भांडी वापरते, त्यामुळे मला शक्यतो मधी मध्ये असं सारखं चेक करावं लागतं. तुम्हीही याप्रमाणे चेक करून घ्या. चवीनुसार मीठ घाला आणि पुन्हा आपल्याला वजरी 15 ते 20 मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. बघा आता आपली वजरी ऑलमोस्ट शिजलेली आहे, तिला छान अशी परतून घ्यायची आहे. आता त्यात आपण इथे हे सुकं खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. सुकं खोबरं म्हणजे आपण खोबऱ्याची वाटी गॅसवर भाजून घ्यायची, त्याच्यावर असलेली काळी परत असते ती खरवडून काढायची, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला पाणी न घालता छान भरडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर इथे मी धणा पावडर 1 चमचा घातलेला आहे आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. छान परतून घेतले, वरून छान कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला जेवढी घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे, रस्सा टाईप हवी आहे तर तुम्ही त्याप्रमाणे बनवू शकता. इथे मी मध्यम घट्ट केलेली आहे याप्रमाणे. आता त्यासोबत खाण्यासाठी इथे मी पटकन भाकरी देखील घातलेली आहे. तुम्हाला भातासोबत, चपातीसोबत, पावासोबत जशी आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता. अतिशय उत्कृष्ट चविष्ट अशी ही रेसिपी आगरी कोळ्यांच्या लग्न कार्यक्रमात, समारंभात बनवली जाणारी ही स्पेशल डिश आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. अतिशय चविष्ट, बोट चाटत पुसून खाल अशी ही डिश तयार होते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझे जर video तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे छान छान video घेऊन येईन. Thank you.